सिक्युरिटी होता.
हम्म.
नंतरला त्याच्या मनात आलं की ह्याच्यामध्ये जास्त पैसे नाही भेटत. तो तो बोलला की एकदा आपण वडापावच्या धंद्यामध्ये जाऊया, तिथं काय काय किती किंमत होते त्यांची, किती महिन्याचे कमवतात ते बघूया, मग आपण पण तसंच करूया.
ओके.
तर त्याने केलं, म्हणजे बघितलं किती होतात किती नाही, तर त्याला जास्त वाटले ते पैसे सिक्युरिटी गार्डपेक्षा, म्हणून त्याने वडापावचा धंदा खोलला. पण त्याला हळूहळू काय येत नव्हते कस्टमर. मग थोडे थोडे नंतर नंतर यायला लागले. मग त्याच्यासोबत त्याची बायको पण काम करायला लागली.
ओके. सगळ्यांनी टाळ्या वाजवा, त्याला आठवते स्टोरी. तू सांग बघूया काय आहे ती स्टोरी.
तिथं त्यांनी तिथल्या एरियातले सगळे वडापाव चाकून बघले आणि वडापावचं दुकान टाकलं.
ओके. तुला येते?
म्हणजे मला माहिती.
अजून बोल बघूया.
तो पहिला पहिल्यांदा बघतो की ह्या मुंबईच्या वडापावच्या स्टॉलवरती खूप गर्दी असते आणि तो विचार करतो की आपल्याला या नोकरीपासून जास्त पैसे मिळत नाही, तर आपण वडापावचा स्टॉल टाकलं तर. मग तो टाकतो आणि त्याला हळूहळू पैसे जमतात आणि तो दुसरं पण एक दुकान टाकतो आणि मग त्याच्या गावाहून माणसांना बोलवतो त्याला त्याची मदत करण्यासाठी.
Okay, very good. आणि अजून कोणाला येते? मी पुन्हा सांगू ती स्टोरी? नक्की? पण मग मला तुम्ही नंतर मी विचारलं मला आन्सर पाहिजे.
हो हो.
ओके. पण त्याच्या आधी तुम्ही उद्योजक हा शब्द ऐकलाय का?
हो हो.
उद्योजक म्हणजे काय? कोणाला माहिती आहे?
व्यवसाय.
व्यवसाय करणार.
व्यवसाय करणारा. ओके. व्यवसाय काय म्हणजे तेच होतं, अजून काय होतं अर्थ? मला मॅडमनी डेफिनेशन.